पटकन काढ, पटकन काढ.
तुम्ही अय्यो, हॅपी बर्थडे पुढच्या महिन्यात.
अकरा महिन्याची झाली पिचा. पुढच्या महिन्यात वाढदिवस होणार तिचा आता.
ओ ओ अय्यो प्रिशू, अरे
थांब पाहिजे.
ए,
आता असा फोटो.
उगा एक हातात देऊन
ए मम्मी, बांगड्या ना घातल्यास?
एक फुगा देऊन टाक तिला.
ते नंतर फ्रॉक घालायचे तेव्हा.
अच्छा
येलो.
फोडाल
तू मागे वाचेल जरा एक मिनिट.
प्रिशा, फोडेल ती.
प्रज्वला मध्ये मध्ये जायला नको सांगू.
प्रज्वल, तुला वॉर्निंग आहे.
हम्म.
तिथं होऊ दे नंतर मग. दोघांची फोटो काढू तिथे बसून.
आमच्या पण आम्ही पण हम प्रिशा असं
चिंबोऱ्यान चिंबोऱ्यान एक चिंबोरी सोड जवळ एक.
हो, ती बावळ्याला घाबरते.
कुठल्या बावळ्याला
छोट्या बावल्या याच्यावरती होता ना, घालतच नाही.
घालतच नाही.
का?
काय माहिती, घेऊन येतो, घेऊन येतो बावला.
कोण छोटा माणूस?
नको.
पिचा दादाला कलर लाव, दादाला
तिकडे बघ प्रज्वल.
दादाला कलर, दादाला कलर थांब.
कलर लाव, कलर लाव,
दादाला कलर, दादाला कलर, दादाला कलर लाव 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 कलर लाव.
लाव लाव लाव. नाही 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 बोलते, अजून टाइम आहे होळीला.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
<laughs>
ये तू खेळ खेळ खेळ.
मी
नाही तुझा तुझा बघ जा, फोटो काढ जा.
ए उठ रे, पैसा खतम.
राहू दे त्याला, तू तिकडे बस,
बसू दे, बसू त्याला.
बस तू.
साईडला
तू मागे बस.
थांब, ती तिला एक काढू दे फोटो. पहिले प्रजा इकडे, तिला एक फोटो काढू दे,
हम्म.
थांब थांब.
नंतर जा बसायला परत.
प्रिशा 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 प्रिशा, ए शत्तर आता ए ए ए
एवढी मारा.
ईशाने केलं.
थांब थांब.
हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. कालचा ब्लॉग बघितलेलाच, रात्री काय एडिटिंग करायला भेटलंच नाही, टाईमच नव्हता, म्हणून सकाळी एडिटिंग केलंय आणि आता पोस्ट केलंय. आणि आता परत काय बोलते, आणि प्रिशाला आमचे इलेवन मंथ झालेत कंप्लीट.
ये बुलाएंगे तो
पुढच्या महिन्यात वाढदिवस आहे तिचा, सात तारखेला ना. आणि तिचा आम्ही अकरा महिन्याचं काय केलंच नव्हतं, म्हणून ते आता प्रिपरेशन चालू आहे, काय करतात बघूया. तरी तयारी चालू आहे इथे. हे बघा, प्रांजल पण बसले तयारीला, नंतर रेडी झाला दाखवतो. हिचा काय झालं, राहतच नाही आता हातावरती. काय तू पण जाते करायला? तू पण जाते? जा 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 जा, कर कर कर.
उद्या पहिले स्केच पेन सगळे लावून घे.
ही पण आली मदत करायला.
नको गं माव.
कलर लाव, कलर पेंटिंग कर,
शांत बस जरा. ठेव.
पेंटिंग कर. हा बबली,
उद्या सगळे पटकन घे कलर लावून. चल
होळी येते म्हणून होळीचा थीम चालू आहे. हॅप्पी होली. त्याच काहीतरी ड्रॉइंग करतो.
आई ग,
घे पटकन, तू पण काय टाइमपास करत.
मारली प्रांजलला, मारली प्रिशाने.
ती बघ ना मारते.
चला आता आम्ही घेतले फुगे फुगवायला. फुगे बघ किती मोठे आणलेत होळीचे फुगे.
पकड, फटकर. रंग बरसे भीगे गलियारी रंग बरसे. प्रिशा झोपली?
हा. अय्यो, हवा किती छोटं गेला.
पुढे
अरे, लाईट आली. आता तर नुसतं.
सरे फुगे आमच्या प्रज्वलने फुगवले. दाखव किती फुगवले. हा, एवढे फुगवले. प्रज्वलच्या अंगात जाम टॅलेंट आहे. हा फुगा.
तू बघ.
Incoming voice call from Mangesh Patil on SIM S I M one.
धागे शर्ट नाही.
हॅलो. नाही रे, अरे आणल्यावर कोण घेत नाही, फेकून द्यायला लागतो.
धागे.
हा हा हा. फुगा फटाफट. हा, जबरदस्त. हा बघ, हा फुगव फुगव. गेलाय, खराब आहे तो. हवा जाते ना, परत परत हवा गेली.
अरे फुटले आबा.
हवा गेली समजून जायचं फुटलेला आहे.
Received thirty rupees on Google Pay for Business.
नाही, चालू आहे म्हणून. थांब थांब, अशी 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 थोडीशी थोडीशी बस.
गाडीची वाट लावली त्या फार.
गुळ्या तिच्या नाचायला गेली ती.
होळीचा थीम आहे, हॅप्पी होली. प्रिशाबाई झोपली आमची, आता येईल तेव्हा. प्रिशाबाई आराम करते, तर येईल तेव्हा तिचा आता करू फोटोशूट, दाखवतो तुम्हाला नंतर. कुठे कुठे प्रिशाबाई?
पाय पुसून यायचे, पाय पुसून यायचे.
आले आली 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 पिच्छा आली. हे बघ काय काय केलंय. Holi, happy Holi, happy Holi.
पटकन काढ, पटकन काढ.
मी अय्यो, हॅपी बर्थडे पुढच्या महिन्यात.
अकरा महिन्याची झाली पिच्छा. पुढच्या महिन्यात वाढदिवस होणार तिचा आता.
ओ ओ अय्यो त्रिशू.
थांब पाहिजे.
अरे
ए,
आता असा होता.
उभा आहे की हातात
ए मम्मी, बांगड्या नाही घातल्यास?
एक फुगा लिहून टाक तिला.
ते नंतर फ्रॉक घालायचे तेव्हा.
अच्छा.
येलो.
फोडाल.
तू मागे असेल जरा एक मिनिट.
प्रिशा फोडेल ती.
प्रज्वला मध्ये मध्ये जायला नको सांगू.
प्रज्वल, तुला वॉर्निंग आहे.
हम्म.
तिचं होऊ दे नंतर. दोघांची फोटो काढू देतो बसून.
आमच्या पण आम्ही पण हम प्रिशा असं
चिंबोरी आण, चिंबोरी आण एक चिंबोरी सोड जवळ एक.
हो, ती बावळ्याला घाबरते.
कुठल्या बावळ्याला?
छोट्या बावल्या याच्यात होता ना, घालतच नाही.
घालतच नाही.
का?
काय माहिती, घेऊन येतो, घेऊन येतो बावला.
कोण छोटा
नको बाबा.
ते घाबरायला लागलं ते लोक घाबरवतात तिला. ती व्हिडिओ दाखवून.
प्रिशा,
पिचकारी मार, पिचकारी मार, बलून फेकून मार एक.
थांब ना, पिचकारी हातात नाही तिच्या.
तिने घ्या, तिने घ्यायला पाहिजे.
अरे बॅग आहे ना ती, घाल ना तिला.
थांब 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 थांब.
ती बॅग आहे ना.
ई, ई, बाई, ई ती.
काढले चल फोटो.
ओय, माझ्या पेंटचा कलर आहे. थांब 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 थांब.
ही बाई, बाई, ही बाई, पिचा, ही बाई, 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 पिचा, ही बाई.
प्रिशा मॅडम.
हा चला, पिचकारी मारायला चला.
पिचकारी बॉय.
राहू दे, किती पटकन हातात ती तिका उघड एवढं तिका मारणार आहे पिचकारी.
बस एवढं ना.
आता धर, आता आता.
तू साईड हो, तू साईड हो.
थांब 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 थांब.
तू तू तू
राहू दे, राहू दे, राहू दे. करा तिला करू.
पिचा.
ईशा, ईशा,
प्रिशा,
अरे देवा.
ए पिचकारी बॉय.
थांब जरा.
म्हणजे साईड राहू दे, राहू दे, राहू दे, साईड पुढे तू साईड हो ना.
अरे देवा.
ती घे धरे हातात. अरे वा वा.
हा जबरदस्त.
चला, पिचकारी बॉय.
पिचकारी बघा, पिचकारी.
म्हणजे काय आहे माझं?
पिचकारी पकड, पिचकारी.
पिचकारी पिचकारी.
अरे ते पिचकारी पकड आता. हा जबरदस्त.
मार मार.
दादाला मार, दादाला मार, दादाला फेकून मार.
ए
हो,
करते करते करते.
तुलाच ते आता
दा पकड पकड दा पकड, काढ एक फोटो काढ.
कलर ती डिश देऊ, मग ती काय करायचं कर.
चला, तिला आता दुसरे कपडे घालायचे आहेत, कारण की तिला आता रंगवायची आहे. तिची आजच होली करायची आहे ना, आज तिचीच रंगपंचमी करायची आज.
कपडे चेंज कर.
चला, प्रिशाचा ड्रेस चेंज झालाय, सेकंड ड्रेस. आता तिला रंगवायची आहे.
इथे लाव.
Happy Holi, happy Holi.
या साईड इथे लाव. दुसरे रंग लाव.
थांब थांब ना. अरे दुसरे रंग काय बाकीचे?
ब्लू लाव. बलून बरोबर केलं.
जा रंगव.
ए होली है, बुरा न मानो, होली है, होली है रे होली. प्रज्वला बोलू का?
झाकलीस तिला पूर्ण.
ए उठ गिरिया,
अरे मम्मी काय?
एवढा खाली नाही, नीट दिसला पाहिजे थोडा.
असा काय? प्रज्वला बोलू ना बसायला जेवण.
प्रज्वल,
असं.
प्रज्वल,
पिचा, पिचा इकडे बघ.
प्रज्वल बिझी आहे कलर मध्ये, राहू दे त्याला.
बस आई कशी वाटते?
मध्ये विज येतो त्याच्या.
पिचा पिचा इकडे बघ.
प्रिशा, ए, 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 ए.
प्रिशा, ओ प्रिशा,
प्रिशा इकडे बघ, प्रिशा इकडे बघ.
प्रिशा,
प्रिशा, पाटील सावंत
चल चल तिकडे चल. मी इथेच बस.
जा फोटो काढता काढा एक एक
अरे बघ.
माझा नको बोल, माझा झाला.
इथे काढू जा.
आणि हिचा एक काढ. पिशा आहे की पिशा आहे की काय तिला देऊ कलर खेळायला.
हम्म, दे चालेल असं काय नाही. हम्म, मस्त आहे.
कलर लाव कलर.
ए झुक झुक झुक.
कुठे चालली?
चल ना जॉनी, जॉनी.
देऊन वाटायला लागणार सगळ्यांना. थांब थांब थांब, तुझ्या बरोबर जाऊ नको, थांब. ही बघ तिने रंगपंचमी खेळायला सुरुवात केली.
हम्म, मस्त
पाऊस आला पाऊस.
जा बस ती बाजूला. तिला कलर लाव दोन बोट लाव. कुठली कलर तोंडाला
लाव फोटो
नाकाला लावला, नाकाला पहिला कलर लावलाय मी.
गालाला लाव, गालाला लाव.
हॅपी होली.
हॅपी होली बोल, हॅपी होली बोल तिला.
हॅपी होली, हॅपी होली.
बोल
चाप.
बेबी तू लाव.
बघते कशी राव.
बस ते बाजूला बस, फोटो काढतो पप्पा. थंबनेलला ठेवायला होईल.
इकडे बघ
पप्पा
एक हात खात
प्रज्वल,
पप्पाकडे बघ.
पप्पाकडे बघ.
इकडे बघ.
हे ते, ते बस. ये नुसती.
मार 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 तुला मार मार.
थांब ना, थांब, थांब, थांब.
कलर लाव ना तुला.
अरे उभी राहिली, उभी राहिली.
अगं कशी उभी राहिली. चिक्की चिक्की फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ मस्त. म्हणजे तू समोर बघ ना, तू इथे कॅमेऱ्यात बघ पागल, तुझा पण फोटो काढायचा आहे.
तू इथे बघ, तू जाऊ इकडे होतं इकडे बघ प्रज्वल.
पिचा दादाला कलर लाव. दादाला कलर लाव, कलर लाव.
दादाला कलर, दादाला कलर, दादाला कलर, दादाला कलर, दादाला कलर लाव. लाव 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 कलर लाव.
लाव लाव लाव. नाही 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 बोलते,
नाही नाही
Happy Holi, happy Holi, happy Holi.
अजून टाइम आहे होळीला.
ये तू खेळ खेळ खेळ.
मी
नाही तुझा तुझा बघ जा फोटो काढ.
ए उठ रे, पैसा खतम.
राहू दे त्याला, तू तिकडे बस,
बसू दे, बसू त्याला.
मस्त आहे तू.
साईडला
तू मागे बस.
थांब, ती- तिला एक काढू दे फोटो. पहिले प्रजा इकडे, तिला एक फोटो काढू दे,
हम्म
थांब थांब.
नंतर जा बसायला परत.
प्रिशा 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 प्रिशा. ए शत्तर आता ए ए ए
एवढी हार
ईशाने केलं
थांब थांब थांब.
लात मार.
झाली रंगपंचमी.
ए होली है, खेळू दे, होली है.
माझ्याच टायमाला असंच होली है, होली है.
तिला ते गाणं वाटलं.
नाही जात तुम्ही आता मला रंगवायला आली.
झालं ना?
झालं, चल बहिणी काहीतरी.
काय असं काढू.
चल माझा फोटो राहिला.
अरे वा वा वा, होली है, हॅपी होली शोरू माझी.
हम्म, चल काढला.
झाले ना आता उचल.
डन.
चला पिचा झाला आता फोटो सेशन.
असे
तिला चांगलीच रंगोली. ए पिचा बाय, झाली आता पिचकारी मारायला चला बाहेर.
हे घे, हे घे.
होय प्रज्वल, ते बलूनचे आता गाठ सोड आणि तुला होलीला ठेवते. हा का?
कसे नाही कधी काय हो असे असेच फोटो काढते करताना म्हणजे मस्ती.
नाही ती बघ.
काय
फुगे बिगे फोड, फु- म्हणजे फुगे फोड फोड फोड. थोडे ठेव, बाकी सगळे फोडा.
घाबरेल ती फोडल्यावर.
लांब फोड, लांब फोड, हे जाऊ नको.
तो बस.
फुटतात का तुम्हाला?
बस ना.
हा फुट फुटला फुटला.
अरे बस.
ते काय हवेचे हातानेच फोड.
हा बस.
यांना साधा बलून फोडता नाही येत आहे ना पिचा?
हे पकड.
पिचा ओ फुटला.
कोणता उठला?
तुझ्या
ये फोड.
तू काय बोलस तू?
पेनाने फोड, पेनाने. तो बा, तो बा. हा, फोड फोड.
असं पटकन फुटतात.
फुटलं नाही फुटणार बाबू तो. अरे फुटला.
ला.
दोन चार पावर आहे.
तिच्या सगळ्या बोलू पोरी राहू द्या आता खेळायला. सगळ्या नाही बस झाले, बस झाले बाबू, बस झाले, बस झाले.
बस झाले. ठेव ठेव.
राहू तुला नंतर खेळ.
ती घाबरली.
असे ते हे उचल, फुलदाणी उचल.
काय हा
ते राहू दे ते हॅपी होली.
चला चला, झाली पिचाची होळी झाली ना पिचा बाय.
बाबा.
तिला चेहरा दाखव, आरशात चेहरा दाखव तिचा.
हे बघ इकडे बघ.
प्रांजला, प्रांजलला नाही होते घ्यायला गेली तर
ओ.
ये फोटो.
इथे
ती नाही ना तुझ्याकडं.
माझा नको तर माझा
ये
थांब थांब, माझा फोटो थांब.
पैसे आले.
तीन बाकी राहिले मम्मी, तीन बाकी.
नाय नाही, चल बंडल.
नाही नाही नको नको.
खाई ना तिला, खाई ना.
ईशा
इथं इथं उभी राह. इथे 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 उभी राह.
कर कुठं.
इथे उभी राह बेबी. अरे वा वा वा. अरे तिच्या उभी राहिली.
ए, आम्ही नाही पाहिली, प्रिशा उभी राहिली, आम्ही नाही पाहिली.
पिचा उभी राहिली, आम्ही नाही पाहिली. पिचा उभी राहिली, कोणी नाही पाहिली, आम्ही सगळ्यांनी पाहिली.
काय झालं माझा फोटो?
काढ तिथेच काढ. प्रज्वल तुझं पण काढून.
हम्म.
चला तर आपला टाइम झाला दुकानात जायला, आठ वाजलेत. भेटूया रात्री. आणि आज घेतल्यात चिंबोर आहे जेवायला. सकाळी काय ब्लॉग केलाच नाही कारण की खूप बिझी होतो. प्रिशाची झाली होळी. हा टाटा बाय बाय, भेटू रात्री.
Bye bye, bye bye.
Bye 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 bye.